नमस्कार, श्री समर्थ रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असे खरपूस पराठे. तर पराठे बनवण्यासाठी इथं मी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर, जिरे आणि ओवा याची मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं एक काकडी खिसून घेतलेली आहे. इथं 2 बटाटे छान असे खिसून घेतलेली आहेत. हे कच्चेच बटाटे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला साधारण अर्धा वाटी ज्वारीचं पीठ, 4 चमचे रवा, इथे मी जाड रवा वापरलेला आहे आणि 4 चमचे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हळद, चवीप्रमाणे मीठ आणि धना पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला यामध्ये लागेल तसं पाणी घालून हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे, कारण काकडी आणि बटाटा याला पाणी सुटतं. आता आपल्याला यामध्ये साधारण एखादा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता हे आपण छान असं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. इथे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. हे पराठे एकदम असे खुसखुशीत लागतात, कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मिरची वाटत असताना यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ मी इथे नंतर कमीच वापरलेलं आहे. याचे तुम्ही थालीपीठ बनवू शकता, नाहीतर पराठा पण बनवू शकता. जर तुम्हाला थालीपीठ बनवायचं असेल तर गव्हाचं पीठ कमी टाकायचं आणि ज्वारीचं पीठ जास्ती टाकायचं. इथे आपलं पीठ मस्त असं घट्टसर मळून झालेलं आहे. यामध्ये काकडी घातल्यामुळे याचा वास जो आहे तो पूर्ण घरभर असा सुटलेला आहे. आता आपल्याला हे पीठ 15 ते 20 मिनिटं असं छान असं झाकून ठेवायचं आहे. आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे हा रवा या पिठामध्ये छान असा अकसून येतो. आता परत 15 मिनिटांनंतर आपण पाहूया. इथे आपल्या पिठाला 15 मिनिट झालेली आहेत आणि आपलं पीठ पण छान असं मुरलं गेलेलं आहे. आता आपण याचे पराठे बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला अगोदर असे छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता याला कोरड्या पिठामध्ये बुडून आपण छान असे गोल गरगरीत पराठे लाटून घेऊया. आता आपण याचा मस्त असा गोल गरगरीत पराठा लाटून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. एकदम आपल्याला हा पराठा मस्त असा पातळ लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटल्यामुळे काय होतं, तो पराठा जो आहे तो मस्त असा खरपूस होतो. याला आपण तेल लावून घेऊयात, त्यामुळे काय होईल, हा पहिला पराठा आहे तव्याला चिटकणार नाही. असं छान असं याला तेल लावून घ्यायचं. इथे आपला तवा मस्त असा गरम झालेला आहे. आता आपण पराठा टाकून घेऊया आणि मस्त असा मंद गॅसवर आपल्याला हा पराठा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता आपण पराठा उलटून घेऊया. ते तुम्ही पाहू शकता आपला पराठ्याला रंग खूप छान असा सुरेख आलेला आहे.
आता आपण पराठा उलटून घेऊया आणि याला मस्त असं वरतून तेल लावून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठ्याचा रंग खूप छान असा आलेला आहे आणि इथं आपला पराठा पण खरपूस झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते, हे पहा. इथे आपण रवा वापरल्यामुळं आणि तांदूळाचं पीठ वापरल्यामुळं आपला पराठा जो आहे तो मस्त असा खरपूस भाजलेला आहे. इथे आपला मस्त असा गरमागरम पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. इथे आपले मस्त असे गरमागरम पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहेत आणि आता मुलांची शाळा पण चालू होणार आहे, तर हे पराठे तुम्ही डब्याला पण अगदी मस्त असे बनवून देऊ शकता. जास्ती पसाराही पडत नाही आणि अगदी कमीत कमी वेळात हे पराठे बनले जाते. तुम्हाला हे पराठे कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासोबत. तोपर्यंत धन्यवाद.